श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मोक्षदा एकादशीच्या तिथीबद्दल लोकांच्या मनात थोडा संभ्रम झाला आहे. काही लोकांच्या म्हणण्यानुसार एकादशी आज आहे, तर काही लोक उद्या एकादशी आहे असे सांगत आहे. वास्तविक एकादशी तिथी अकरा डिसेंबर रोजी पहाटे तीन बेचाळीस वाजता सुरू होईल आणि ती बारा डिसेंबर रोजी पहाटे एक वाजून नऊ वाजता समाप्त होईल. म्हणून मोक्षदा एकादशीचे व्रत अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाळले जाईल. ही एकादशी माणसाला त्याच्या पापापासून मुक्त करते, मोक्षाचा मार्ग प्रशस्त करते. या दिवशी पितरांचे व्रत आणि पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो अशी भावना आहे. त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला, म्हणून हा दिवस गीता जयंती म्हणून महत्त्वाचा आहे. या व्रताचे पालन केल्याने अश्वमेध यज्ञासारखे पुण्य प्राप्त होते. तर या दिवशी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर एक झाडाचं पान घरामध्ये आणायचं आहे, याने तुम्हाला चहूबाजूने लक्ष्मी प्राप्ती होणार आहे व सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. तर हा उपाय तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचं आहे. शुद्ध वस्त्र परिधान करून व्रताची शपथ घ्या. भगवान विष्णू विष्णूंची मूर्ती किंवा चित्र स्वच्छ ठिकाणी स्थापित करा. गंगाजल शिंपडून पूजास्थान शुद्ध करा. दिवा लावा आणि अगरबत्ती अर्पण करा. भगवान विष्णूला तुळशीची पाने, फळे, फुले व पिवळे वस्त्र अर्पण करा. आता तुळशीची पानं एकादशीच्या दिवशी तोडू नये, कारण तुळशी मातेला सुद्धा व्रत असते, तिला पाणी जल अर्पण करू नये. हे सर्व तुम्ही आदल्या दिवशीच तिचे पानं किंवा मंजुळा तोडायच्या आहेत. मोक्षदा एकादशीची कथा ऐकायची आहे, गीताही पाठ करायचा आहे, उपास ठेवायचा आहे. आता या दिवशी आपल्याला एका पानाचा उपाय करायचा आहे. विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा वास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा वास असतो. पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये विष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवाचा वास असतो. पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपल्याकडे चंदन चंदन असेल तर चंदन घ्यावे व चंदन नसेल तर थोडीशी हळद घ्यावी. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. ती हळद मिक्स करून घ्यायची आहे आणि त्या हळदीने त्या पानावर ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र भगवान विष्णूंचा आहे.
या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. एक पिवळ्या रंगाचा रुमाल घ्यायचा आहे व त्यावर हे पान ठेवायचं आहे. पानाचा डेट भगवान विष्णू बाळकृष्णाकडे असेल असं ठेवावे. त्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे व विष्णू सहस्रनाम आपण पठण करायचं आहे. आता यानंतर तुमच्या मनात जी इच्छा आहे ती भगवान विष्णूंसमोर बोलायची आहे. ती अतिशय कळकळीने त्यांच्यासमोर मांडायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये आर्थिक समस्या असू दे किंवा कोणत्याही अडचणी असू दे, यातून भगवान विष्णू नक्कीच मुक्तता देतील. आता हे पान रात्रभर तसेच तिथे राहून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी देवपूजा झाल्यानंतर ते पान आपल्याला उचलायचं आहे व आपल्या जवळच असणाऱ्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जाऊन हे पान ठेवायचं आहे व आपली जी इच्छा आहे आपली जी ती पुन्हा त्यांच्यासमोर बोलायची आहे. आता जी इच्छा आपण आदल्या दिवशी बोलली आहे तीच दुसऱ्या दिवशी देवांसमोर बोलायची आहे. यामुळे आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल.